पराला मारशील देवाना तुझा मी यार, तुझा आशिक जाईलय हो.
अशीच मस्त पूजा झालेली असणार. आणि आमच्या सोलापूरच्या ठिकाणी याला येळवण्याची आमटी असं म्हणतात. तर सिग्नल आपण असंच ओलांडू नाही शकत. काय आ कमसामिदा. शॉपिंग वगैरे झालेली आहे. तर आता मी बाहेर पड. Friends, good morning. तर इकडे सकाळ झालेली आहे, माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. तर नमस्ते, मी अपर्णा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aparna Lugade Nawale. तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल की आज साडी मी का घातलेली आहे. तर तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता स्वयंपाकाची तयारी अर्धी झालेली आहे, अर्ध स्वयंपाक माझा राहिलेला आहे. तर आता ते मी करून घेणार आहे. कोरियामध्ये मी 4 वर्ष झाले आहे, तर कोरियामध्येच माझी वटपौर्णिमा साजरी होत असते. माझ्याकडे जेवढं साहित्य उपलब्ध असतं त्या साहित्यामध्ये मी पूजा कशी करते ती आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चला, आधी पहिला मी स्वयंपाक पहिला करून घेते आणि मग आपण पुढचं बघूया. तर आता इथे मी केलेलं आहे कांदा भजीचं पीठ मळून ठेवलेलं आहे. इथे बटाटे उकडून ठेवले आहेत, बटाट्याची भाजी करणार आहे. इकडे पापड आहे, ही अशी कणिक मळून ठेवलेली आहे, पुरण वाटलेलं आहे, येळवण्याची आमटी झालेली आहे, भात झालेला आहे. ही अशी कटाची आमटी झाली. कटाची आमटी काही काही ठिकाणी म्हणतात आणि आमच्या सोलापूरच्या ठिकाणी याला येळवण्याची आमटी असं म्हणतात. तर भात झालेला आहे. स्कायू आता तिला सध्या टीव्ही लावून दिलेला आहे, टीव्ही बघत आहे ती. तर आता थोड्या वेळात ती झोपेल, तर मी तिला झोपल्यानंतरच मी पूजा करणार आहे. आणि आता लक्ष्मणजी येतीलच, तर मी आता पहिला स्वयंपाक पूर्ण करून घेते. आणि मी आता सगळे तयार झाल्यानंतर मी तुम्हाला पूर्ण दाखवते, तोपर्यंत तुम्ही बघा. आम्ही काल मार्केटमध्ये गेलो होतो, मी आणि स्कायू, तिथून आंबे आणलो आहोत. तर ती क्लिप तुम्ही तोपर्यंत एन्जॉय करा. क्लिप पूर्ण होतीये तोपर्यंत माझा स्वयंपाक पूर्ण होईल आणि मग मी तुम्हाला पुढचं शेअर करते. तर हाय फ्रेंड्स, नमस्ते. तर आता मस्त इथं दुपार झालेली आहे आणि मी आणि स्कायू आता बाहेर फिरायला चाललेलो आहोत. आणि तसंच मी आता उद्या वटपौर्णिमा आहे, तर वटपौर्णिमेचं साहित्य आणायला आता मी निघालेली आहे. तर हे बघा किती छान वातावरण आहे, मस्त ऊन वगैरे पडलेलं आहे. असा मस्त रोड आहे इथे आणि आजूबाजूला छान दुकान आहेत. आणि इकडे बघा ही आमची स्कायू, मी समोरून दाखवते. हे बघ ही स्कायू, हाय कर, हाय स्कायू, हाय कर, सगळ्यांना हाय कर. स्कायूचा आता सध्या मूड नाहीये. तर हे बघा ही स्कायू.
तर चला, आता इथे एक सिग्नलवर थांबलेली आहे. तर सिग्नल आपण असंच ओलांडू नाही शकत, तर मी तुम्हाला दाखवते तर इथे कसं ओलांडतात. तर हे बघा, आता आम्ही इथं सिग्नलवर थांबलेलो आहोत आणि समोर तुम्हाला दिसू शकतंय एक माणसाचं चित्र आहे जे की रेड कलरचं आहे आणि आता ते ग्रीन कलरचं झाले आहे. तर ग्रीन कलरचं जेव्हा होतं तेव्हा आपण असं आता निघू शकतो. आणि तिथं काही सेकंद दिलेले आहेत, त्या सेकंदच्या आत आपल्याला हे रोड क्रॉस करायचं आहे. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, काही सुद्धा गर्दी नाही आहे, पण सगळेजण रूल फॉलो करतायत. आणि आता हे बघा ग्रीन झालेलं आहे, तर जायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, समोरच आता आपल्याला दिसत आहे हे मार्ट आलेलं आहे. तर आपण आता मार्टमध्ये जाऊयात आणि वटपौर्णिमेसाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते आपण आता बघूयात आणि ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर let's go. हे आहे ते मार्ट. इकडं कांदा, पाण्याच्या बॉटल. तर आता आपण जाऊयात आतमध्ये. ते आलेलो आहोत आपण. तर आता आपण बघूयात फ्रूटच्या सेक्शनला जाऊयात आधी आपण. मला समोरच दिसत आहेत फ्रूटचं सेक्शन. काही इथं बोलत आहे करे. हाय कर, काय हाय हाय कर ना. Thank you म्हण, thank you. कमसामिदा काय कर तू, कर कमसामिदा कर. आ कमसामिदा. हे घेतलेलं आहे. हाय कर, हाय. तर इथे हे आजोबा काही सोबत खेळत आहेत. काय हा स्काय डन कर, डन डन.
아이고 이뻐. 찍어.
तू काय
으.
ये.
이뻐.
तर कुठेही जाऊ तर तिथे कोरियन लोकांना स्कायू खूप आवडते, तर ते खूप एंटरटेन करतात स्कायूला आणि स्कायू सुद्धा खूप एन्जॉय करते त्यांच्यासोबत. हा मँगो भेटलेला आहे, तर मँगो आपण घेत आहोत. तर आता सगळं शॉपिंग वगैरे झालेली आहे. तर आता मी बाहेर पडलेली आहे आणि सगळं सामान मी इथे भरलेलं आहे. चला आपण जाऊयात आता घरी. तर हे असं ताट झालेलं आहे. लक्ष्मणजी आलेले आहेत. हे कुरडई आहेत, पापड आहे, बटाट्याची भाजी, कांदा भजी, दूध, पोळी, लड्डू, भात आणि येळवण्याची आमटी. तर असं ताट झालेलं आहे मस्त. आधी लक्ष्मणजी जेवून घेतील, कारण की त्यांना जायचं आहे लॅबला. तर ते आधी जेवतील. मी पूजेसाठी बाजूला काढून ठेवलेलं आहे.
तर हाय फ्रेंड्स, आता मी मस्त तयार झालेली आहे आणि इथं सगळं पूजेचं साहित्य मी मांडलेलं आहे. ही वटपौर्णिमा जी आहे ती आपण आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी पूजा करत असतो. सगळ्या सुवासिनी बाया हा व्रत करत असतात लग्नानंतर. तर मी सुद्धा आज उपवास ठेवलेला आहे. तर पूजा झाल्यानंतर मी उपवास सोडेन. इथे सगळं मी ओटीचं साहित्य ठेवलेलं आहे आणि तिकडं नैवेद्याचं ताट आणि इकडं फळं ठेवले आहे. आपण पूजेला स्टार्ट करूया. तर आता मी करून घेते पूजा. तर बघा अशी मस्त पूजा झालेली आहे. तर तुम्हा सर्वांची सुद्धा अशीच मस्त पूजा झालेली असणार. आणि तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितले की मी सध्या कोरियात आहे. कोरियात असल्यामुळे मला जेवढं साहित्य भेटलं तेवढ्या साहित्यामध्ये मी आज पूजा केलेली आहे. तरीही अजून काही सजेशन असतील तर तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता. की व्हिडिओ कसा झाला, माझी पूजा कशी झाली हे सुद्धा तुम्ही मला नक्की सांगा आणि आज मी कशी दिसत आहे ते सुद्धा सांगा. तर आता मी तुम्हाला जवळून दाखवते पूजा कशी झाली आहे ते. तर आता मी वडाला 7 फेऱ्या मारून घेते, कारण की जन्मोजन्मी मला हाच पती मिळू देत, तर म्हणून मी आता वडाची प्रदक्षिणा घालून घेते.
जरीची सारी नेसून गौरी सुंदर दिसशील ग, माझे नावाचा फेरा तू वराला मारशील ग. देवाना तुझा मी यार, तुझा आशिक जाईलय गो, पाहून आता तुझी कातिल दिल घायल जाईलय गो. सांग लव मॅरेज माझ्याशी करशील का?
आता माझी पूजा मस्त संपलेली आहे आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आता मी लक्ष्मणजींच्या पाया पडून घेते. लक्ष्मणजी आले आहेत.
जरीची सारी नेसून गौरी सुंदर दिसशील ग, माझ्या नावाचा फेरा तू वराला मारशील ग. देवाना तुझा मी यार, तुझा आशिक जाईलय हो, पाहून आता तुझी कातिल दिल घायल जाईलय हो. सांग लव्ह मॅरेज माझ्याशी करशील का?
आणि हा आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूयात अशाच मस्त मस्त व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत बाय बाय.